स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. स्वतःच्या शोधासाठी चित्ररंगाची वाट धरलेली चित्रकार रचना देशमुख यांचे एकल चित्र प्रदर्शन अनत्त येत्या दोन ते आठ जून दोन हजार पंचवीस दरम्यान मुंबईतील प्रतिष्ठित जहांगीर आर्ट गॅलरीत रंगणार आहे. भगवान बुद्ध आणि विठ्ठलाच्या तत्वज्ञानातून प्रेरणा घेतलेल्या या प्रदर्शनात ॲक्रेलिक ऑन कॅनव्हासमध्ये साकारलेली तेवीस संकल्पनात्मक वास्तववादी आणि दहा अमूर्त चित्र साकारली जातील. अनत्त या पाली भाषेतील स्वच्या अभावाची संकल्पना असलेल्या शीर्षकातच या प्रदर्शनाचं गूढ दडलंय. प्रत्येक चित्र हे ध्यानासारखं अंतर्मुख करणारं, वैयक्तिक असूनही वैश्विक अनुभवाशी नातं सांगणारं आहे. रचना देशमुख यांचा बँकिंगमधील यशस्वी प्रवास मागे टाकून पूर्णवेळ चित्रकलेचा स्वीकार हा त्यांच्या धैर्याचा आणि कलाप्रेमाचा प्रेरणादायी ठसा आहे. पराग बोरसे यांच्या मार्गदर्शनानं त्यांनी स्वतःची शैली घडवली आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरही आपली ओळख निर्माण केली. त्यांच्या अमूर्त चित्रांना बॉम्बे आर्ट सोसायटीचा सन्मान मिळाला असून सिंगापूरमधील गॅलरीतही त्यांची कलाकृती झळकली आहे. दरम्यान आता येत्या दोन ते आठ जून दोन हजार पंचवीस दरम्यान जहांगीर आर्ट गॅलरीत त्यांचं आर्ट एक्झिबिशन रंगणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.